अर्पिता, मला सांग, केळीचं झाड, बरोबर का?
काय हो? काय सांगू? हा.
केळीच्या झाडाचा बुडका बुंधा एवढा एवढा असतो आणि त्याची पानं असते ती ह्या वावर किती लांबच्या लांब पसरलेली, ती कशावर न ग?
हा.
आणि दुसऱ्या झाडाची बघ किती बारकी बारकी छोटी छोटी पानं असते.
चिट्टे चिट्टे असले.
हं.
तर ते का असतं सांग का पवनचे पप्पा?
हा हा.
आता मला सांगा, काय काय गरीब घरचे असते ती, बरोबर?
हा हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
गरीब घरचे असते आणि काय काय लय भल्या मोठ्या घरचे असते ती.
हा. असते ते खरं आहे की तू म्हणती म्हणून खरं आहे बघ.
श्रीमंत श्रीमंत.
हा.
मग तसंच ह्याच्यात पण असते बघा.
हा.
ती बारकी बारकी असते ती झाडं, जांभळीचं म्हणा, जांभळीचं बारक्या घरचं आहे.
हा हा हा. हा.
केळीचं का नाही लय मोठ्या घरची माणसं आहे ती म्हणायचं.
हम्म हम्म.
हा, म्हणून ती 12 महिने खायते ती वाटतं ना केळी.
अगं वर्षातून एकदा खायला भेटते एका झाडाची केळी एकदा फक्त.
असं असतंय.
हा.
हा, बरोबर. हा हा, मग तसं तसं एकदा केळी लागली परत लागत ना.
नाही लागत, पुन्हा दुसऱ्याच वर्षी लागते.
काय बोलतो?
मग काय तर.
होय हो.
हा, तुला माहित नव्हतं का?
नाही, एक गड लागला म्हणजे लागतच नाही परत.
नाही लागत.
होय होय, तुम्हाला काय माहिती, मला माहिती सगळं.